एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं असतं, सुखी कुटुंब असतं. कारण की तो जो नवरा आहे तो I B officer असतो आणि एका मोठ्या शहरामध्ये नोकरी करत असतो आणि ती जी बायको आहे ती सुद्धा शिक्षिका होती, एका शाळेमध्ये शिकवत होती. सगळं काही सुरळीतपणे सुरू असताना एक दिवस तो जो I B officer आहे तो मोठ्या शहरामधून त्याच्या बायकोला फोन करतो की संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मी घरी येणार आहे आणि माझ्यासाठी अशा अशा पद्धतीनं खाण्याची याची व्यवस्था कर, असं त्याच्या बायकोला सांगतो. आता नवरा बऱ्याच दिवसानंतर घरी येणार असल्यामुळं बायकोसुद्धा मोठ्या प्रमाणात खुश झालेली होती आणि खुश झाल्यानंतर नवरा घरी येणार आहे म्हणून तिनं तशी तयारीसुद्धा केलेली होती. आता नवऱ्याच्या खुशीमध्ये तिनं नवऱ्यासाठी सगळं काही बनवून ठेवलं, पण मात्र सहा वाजून गेले, सात वाजून गेले, आठ वाजून गेले तरीसुद्धा नवरा आला नाही. म्हणून तिनं एका जवळच्या व्यक्तीला सांगितलं की तिचा नवरा या, या वाजता येणार होता, पण मात्र अजून कसा आला नाही. मग तात्काळ आजूबाजूच्या लोकांच्या मदतीनं त्याची शोधाशोध करण्यासाठी प्रयत्न केले. जेव्हा शोधाशोध करण्यासाठी प्रयत्न केले तेव्हा बऱ्याच लोकांनी त्याला इकडं शोध, तिकडं शोध, तिकडं शोध, ज्या ठिकाणाहून तो येणार होता, ज्या ठिकाणी उतरणार होता त्या ठिकाणापासून ते आजूबाजूच्या परिसरामध्ये सगळीकडे त्याची शोधाशोध घेतलेली होती. मग बराच शोधाशोध घेतल्यानंतर एका पुलाजवळ त्याच्या तो जो पुरुष आहे, जो नवरा आहे, त्याचा मृतदेह त्या ठिकाणी पडलेला दिसला. तात्काळ लोकांनी त्याला उचललं, जवळच्या दवाखान्यामध्ये नेलं, पण मात्र डॉक्टरांनी सांगितलं की हा व्यक्ती मृत पावलेला आहे, त्याचं निधन झालेलं आहे. आता निधन झाल्यानंतर आजूबाजूचे पाहुणे रावणे, जवळचे नातेवाईक सगळ्यांना ही गोष्ट सांगितलेली होती आणि बायकोला सुद्धा ही गोष्ट माहीत झाल्यानंतर एक मोठी धक्का एक मोठी धक्का तिला सुद्धा बसलेला होता आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करायचं ठरवलेलं होतं. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली, दुसऱ्या दिवशी पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला, पण मात्र त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये काहीही आलेलं नव्हतं की नेमकं मृत्यू कशामुळे झालेला आहे, कारण की शरीरावर कुठल्याही पद्धतीच्या जखमा नव्हत्या आणि काही जखमा नव्हत्या, खुणा नव्हत्या, म्हणून नेमका हा मृत्यू हार्ट अटॅकनं झाला आहे की या स्वतःने कुठून उडी मारली असं त्या ठिकाणी या ठिकाणी दिसत होतं. पण मात्र हे सगळं प्रकरण घडत असताना पोलिसांनी जेव्हा अजून गांभीर्यानं तपास केलेला होता तेव्हा मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे राजस्थानमधील, राजस्थानचा जो जिल्हा आहे झालवार या ठिकाणी घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी राहणारा एक चेतन नावाचा पुरुष आहे, तर अनिता नावाची त्याची बायको आहे. या दोघांचं लग्न झालेलं होतं, सगळं काही सुरळीतपणानं चालू होतं. चेतन हा I B officer म्हणून दिल्लीमध्ये कार्यरत होता, दिल्लीमध्ये नोकरी करत होता.
तर हे जी बायको आहे ती अनिता नावाची, ती शिक्षिका होती, याच जिल्ह्यामध्ये शिकवत होती एका शाळेमध्ये. अशा पद्धतीने यांचा सुखाचा संसार सुरू झालेला होता. पण मात्र चौदा फेब्रुवारी दोन हजार अठराला सहा वाजता तो घरी येतो असं त्याच्या बायकोला त्यानं सांगितलेलं होतं. या गोष्टीला सुरुवात दोन हजार अठरापासून होते. दोन हजार अठरापासून या गोष्टीला सुरुवात झाल्यानंतर तो सहा वाजता घरी येतो असं त्यानं जेव्हा सांगितलं तेव्हा तो सहा वाजता घरी पोहोचलाच नाही. मग बायकोनं जवळच्या लोकांना सांगितलं, त्याच्या शोधाशोध घेतला, त्याची मृतदेह त्या ठिकाणी सापडला, दवाखान्यामध्ये नेला. दुसऱ्या दिवशी पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला. रिपोर्टमधून समजलं की त्याचा कोणी मारलं नाही, काय नाही, त्याला एक तर हार्ट अटॅक आला असेल, नाहीतर मग दुसरं काही झालं असेल, पण मात्र कोणी त्याला मारलंय अशी काही शंका त्या ठिकाणी उपस्थित आलेली नव्हती, म्हणून कोणाच्याही विरुद्ध गुन्हा दाखल झालेला नव्हता. पण मात्र तो जो चेतन आहे त्याच्या वडिलांना या संपूर्ण प्रकरणावर संशय आलेला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की हा अपघातच का आहे, हा घातपातच आहे, कोणीतरी त्यांच्या मुलाला ठार मारलेला आहे. पण पोलिसांनी सांगितलं की आम्ही पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट पाहिला, त्याच्यामध्ये काही आलेलं नाही, घातपात कुठं वाटत नाही. म्हणून चेतनच्या वडिलांनी थेट कोर्टामध्ये धाव घेतलेली होती आणि कोर्टामध्ये धाव घेतल्यानंतर कोर्टाने त्या संपूर्ण घटनेची चौकशी करण्याचे आदेश पोलिसांना दिलेले होते. मग पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली होती. कोर्टाचा आदेश मान्य करून पुन्हा एकदा चौकशी करायचं ठरवलेलं होतं. पण मात्र चौकशी करत असताना काहीही सबूत किंवा काहीही क्ल्यू त्या ठिकाणी मिळत नव्हता. म्हणून पोलिसांनी आता त्या चेतनच्या बायकोला म्हणजे त्या शिक्षिकेला अनितालाच पोलिसांनी चौकशीसाठी बोलवलेलं होतं. जेव्हा तिला चौकशीसाठी बोलवलं होतं आणि संपूर्ण घटनाक्रम विचारला होता तेव्हा तिनं वेगवेगळ्या पद्धतीची उत्तरं दिलेली होती. मग पोलिसांना कुठंतरी तिच्यावर सुद्धा संशय आला. पोलिसांनी तिचे कॉल डिटेल्स तपासले, तिचा सी डी आर काढला, पण मात्र त्याच्यामधून सुद्धा काहीही सबूत पोलिसांना मिळत नव्हता जेणेकरून तिच्यावर संशय येईल म्हणून. पण मात्र जेव्हा पोलिसांनी अजून माहिती मिळवली की तिचा नवरा जेव्हा दिल्लीवरून या गावी यायचा तेव्हा तो इतर कोणासोबत बोलत नव्हता, फक्त ती माहिती त्याच्या बायकोलाच सांगत होता. मग ही माहिती फक्त त्याच्या बायकोलाच माहीत असल्यामुळं नक्कीच या घटनेमध्ये त्याच्या बायकोचाच कुठेतरी सहभाग आहे असं पोलिसांना वाटलं. म्हणून पोलिसांनी तिला आता गांभीर्यानं प्रश्न विचारायला सुरुवात केलेली होती. जेव्हा तिला संपूर्ण पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा तिनं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. तिनं सांगितलं की तिचं लग्न दोन हजार अकरामध्ये चेतनसोबत झालेलं होतं. तो I B officer होता, दिल्लीमध्ये कार्यरत होता, तर तिलासुद्धा नोकरी लागलेली होती, ती एका शाळेवर शिक्षिका होती. आता लग्न झाल्यानंतर त्या दोघा जणांचा सुखाचा संसार सुरू झालेला होता. पण मात्र लग्ना अगोदर तिचा एक क्लासमेट होता, त्याचं नाव प्रवीण होतं आणि ते सुद्धा राजस्थान पोलीसमध्ये हेड कॉन्स्टेबल होता. आता हेड कॉन्स्टेबल तो होता आणि अनिताला सुद्धा नोकरी लागलेली होती आणि या दोघांची लहानपणापासूनच त्या ठिकाणी ओळख होती आणि ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये झालेलं होतं. प्रवीणला आणि अनिताला दोघा जणांना लग्न करायचं होतं, पण मात्र अनिताच्या घरच्यांनी हे संपूर्ण प्रकरण मान्य केलं नव्हतं. त्या दोघा जणांच्या लग्नाला विरोध केलेला होता. लग्नाला जोरदार विरोध केल्यामुळं आणि त्या अनिताचं लग्न चेतन बरोबर लावून दिल्यामुळं ही अनिता सुद्धा कुठंतरी नाराज होती. पण मात्र हळूहळू वर्षानुवर्षे निघून गेल्यामुळं ती सुद्धा तिच्या संसारामध्ये व्यस्त झालेली होती. पण मात्र एक दिवस ती ज्या शाळेमध्ये शिकवत आहे त्याच शाळेमध्ये तिचा लहानपणीचा मित्र प्रवीण तिला दिसला, कारण की प्रवीणची बायको सुद्धा शिक्षिका होती आणि ती हिच्याबरोबरच याच शाळेमध्ये शिकत होती, कारण की तो त्याच्या बायकोला सोडण्यासाठी त्या शाळेमध्ये येत होता. मग त्याला ती पहिली मैत्रीण भेटल्यामुळं या दोघा जणांचं बोलणं झालं. बोलणं झाल्यानंतर एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले. मोबाईल नंबर घेतल्यानंतर या दोघांचं जुनं प्रेम हे पुन्हा फुलू लागलं आणि हिचा नवरा दिल्लीला असल्यामुळं हिला रोखणारं कोणी नव्हतं. ही तिच्या सासू सासऱ्याची इथं राहत होती. मग सासू सासऱ्याची इथं राहत असल्यामुळं त्यांना त्यांनी या गोष्टीला विरोध केला होता की त्याच्या मित्राला इथं बोलवायचं नाही, काही नाही, असं नाही तसं नाही म्हणून. म्हणून प्रवीणनं एक प्लॅन केलेला होता आणि त्या अनिताला सांगितलं होतं की तू काय कर, तुझ्या सासू सासऱ्याची इथं न राहता ज्या ठिकाणी शाळा आहे त्याच ठिकाणी एका ठिकाणी घर घे आणि त्या घरामध्ये तू व्यवस्थितपणे राहा. मग तिच्या घरच्यांनी सुद्धा मान्यता दिली, नवऱ्यानं सुद्धा मान्यता दिली आणि ती तिच्या मुलाला घेऊन त्याच ठिकाणी राहू लागली आणि त्या ठिकाणी राहत असताना प्रवीणला भेटू लागली. आता प्रवीणला भेटण्यासाठी तिला रोखणारं कोणी नव्हतं, टोकणारं कोणी नव्हतं, म्हणून ते मनमोकळेपणानं एकमेकांना भेटत सुद्धा होते. आणि इकडं प्रवीणच्या बायकोला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काही सुद्धा माहीत नव्हतं. मग अशा पद्धतीनं भेटत असताना एक दिवस अनिताच्या सासू सासऱ्यांनी अनिताला आणि प्रवीणला त्या ठिकाणी एकमेकांना भेटताना पाहिलं होतं आणि पाहिल्यानंतर विचारलं होतं की हा नेमका कोण आहे, काय आहे, हा इथं काय येतो, त्याच्यासोबत तुझा काय संबंध आहे, असे वेगवेगळे प्रश्न अनिताला विचारले होते आणि तिच्यावर सुद्धा संशय घेऊ लागले आणि त्या प्रवीणवर सुद्धा संशय घेऊ लागले. जेव्हा ही गोष्ट अनिताच्या नवऱ्यापर्यंत, चेतनपर्यंत पोहोचली, त्याला सुद्धा राग आलेला होता आणि त्या दोघांमध्ये सुद्धा भांडणं झालेले होते. मग आता भांडणं झाल्यानंतर तिनं थेटपणे सांगितलं की तुम्हाला माहिती आहे का आमच्या दोघांमध्ये काय नातं आहे. तिनं थेट रक्षाबंधनाच्या दिवशी प्रवीणला घरी बोलवलं आणि घरी बोलवल्यानंतर सगळ्यांसमोर त्याला राखी बांधली. एखाद्या भावा बहिणीप्रमाणे राग राखी पौर्णिमेच्या दिवशी त्याला राखी बांधली, जेवू घातलं आणि सगळं काही पार पडलं. मग आता सगळ्यांसमोर राखी बांधल्यामुळं तिचा भाऊ आहे, मग आता त्याला यायला जायला काही हरकत नव्हती असं त्या ठिकाणी सगळ्यांना वाटत होतं, म्हणून तिच्यावर आता कोणीही संशय घेत नव्हतं. पण मात्र या दोघांच्या अशा लपून छपून भेटण्यातून या दोघा जणांनी जरी एकमेकांना भाऊ बहीण मानलेलं असलं तरीसुद्धा हे पहिलेचेच एकमेकांचे प्रेमी होते, यांचं लपून लपून प्रेम सुरू होतं आणि याच माध्यमातून ती जी महिला आहे ती पुन्हा एकदा गर्भवती झालेली होती आणि गर्भवती झाल्यानंतर तिनं दुसऱ्या एका मुलाला जन्म दिलेला होता. अशा पद्धतीनं ती मुलाला जन्म दिल्यानंतर तिच्या नवऱ्याला कुठेतरी संशय येऊ लागला की त्याची बायको तिकडे गर्भवती झाली, तो महिन्यातून दोन चार वेळा येतोय, पण मात्र तरीसुद्धा झाला असेल काही शंका की हे त्याला वाटत नव्हतं. पण मात्र जेव्हा दुसरं लहान मूल झालेलं होतं आणि ते जरा मोठं मोठं होत होतं तेव्हा मात्र त्या ठिकाणी त्याचं जे लहान मुलं आहे ते मात्र त्याच्या बापासारखं दिसत नव्हतं, ते जरा वेगळं दिसत होतं. मग सासू सासरे आजूबाजूचे लोक म्हणायचे बाबा हे मुलगा त्याच्या बापावरच गेला नाही, आईवर गेला नाही, कोणावर गेला बाबा, असं म्हणून म्हणून जायचे. मग लोकांना संशय यायचा की ह्या असं का म्हणतायत, तसं का म्हणतायत. तीच गोष्ट त्याच्या बापापर्यंत चेतनपर्यंत पोहोचली होती आणि ते म्हणत होता की बाबा हा धड तुझ्यावर दिसत नाही, माझ्यावर दिसत नाही, हा नेमका कोणावर गेला, नेमका काय प्रॉब्लेम आहे, आणि त्याला संशयसुद्धा त्याच्या बायकोवर होता. म्हणून एक दिवस त्यानं त्याच्या बायकोला सांगितलेलं होतं की आपण काय करू, त्या मुलाचं डी एन ए टेस्ट करू, मग सत्य काय आहे ते समोर येईल. त्याचं डी एन ए टेस्ट केल्यानंतर ते कोणाचं मुलं आहे हे समोर येईल. आता असं ऐकल्यानंतर ती त्याची बायको अनिता म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, जेव्हा पुढच्या वेळेला तुम्ही याल तेव्हा आपण त्याचा डी एन ए टेस्ट करू, मग सत्य काय ते समोर येईल. आता असं म्हणल्यानंतर त्या अनितानं ती त्याला ठार करायचं ठरवलेलं होतं, कारण की तिचं पितळ या ठिकाणी उघडं पडणार होतं. म्हणून तिनं प्रवीणला संपूर्ण घडलेला प्रकार सांगितला आणि दोघा जणांनी मिळून एक प्लॅन केला आणि प्लॅन केल्यानंतर तिसऱ्या एका व्यक्तीचा सहभाग त्याच्यामध्ये घेतला, त्याला तीन लाख रुपयाची सुपारी दिली आणि जेव्हा चेतन दिल्लीवरून घरी येईल तेव्हा वाटेतच त्याला कुठंतरी ठार करा अशी सुपारी दिलेली होती. पण मात्र दोन वेळा प्रयत्न करूनही ते प्रयत्न हुकलेले होते. मग ह्या प्रयत्न अखेर चौदा फेब्रुवारी दोन हजार अठराला त्यांचा यशस्वी झालेला होता आणि यशस्वी झाल्यानंतर अखेर जसा तो रेल्वे स्टेशनवर उतरला आणि तिथून घराकडे निघाला, वाटेतच दोघा जणांनी त्याला पकडलं आणि एक असं इंजेक्शन दिलं की त्या इंजेक्शनमुळे त्याचा मृत्यू होईल, पण मात्र त्या इंजेक्शनचं जे साईड इफेक्ट आहेत म्हणजे आतमध्ये गेलेलं जे औषध आहे ते पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये येणार नाही, असा प्लॅन त्यांनी केलेला होता. आणि असा प्लॅन केल्यानंतर पोलीस ज्यांनी ते इंजेक्शन दिले त्यालासुद्धा पकडलं होतं आणि ज्यांनी अपहरण केलं होतं त्यांनासुद्धा पकडलं होतं आणि तो जो प्रवीण आहे, अनिता आहे, या सगळ्यांना पोलिसांनी पकडलेलं होतं. पण मात्र या प्रकरणामध्ये जेव्हा महिलेचा मोबाईल तपासला होता किंवा तिचे कॉल डिटेल्स तपासले होते तेव्हा प्रवीणचं नाव आलेलं नव्हतं. हा जेव्हा त्या महिलेला विचारलं तेव्हा समजलं की ती जी महिला आहे ती दोन दोन मोबाईल वापरत होती. एक मोबाईल स्पेशल तिला नवऱ्याला बोलायसाठी आणि दुसरा एक मोबाईल तिच्या प्रियकराला बोलण्यासाठी. अशा पद्धतीनं चातुर महिलेनं तिच्या नवऱ्याला धोका देत प्रियकरासोबत मिळून तिच्याच नवऱ्याला ठार केलेलं होतं. आणि पण मात्र हे संपूर्ण प्रकरण आता मात्र उघड झालेलं होतं आणि या सगळ्यांवर पोलिसांनी कायदेशीर कारवाई केली होती आणि त्यांच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरूसुद्धा आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे अशा घडणाऱ्या ज्या घटना आहेत याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.